महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचे निकाल घोषित झाले असून सबंध महाराष्ट्रामध्ये भाजपसह एकूणच महायुतीला घवघवीत यश मिळालं आहे. बीड जिल्ह्यातही महायुतीचाच करिश्मा बघायला मिळाला. बीड जिल्ह्यात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ असून त्यामध्ये सर्वाधिक चर्चेला गेलेल्या मतदारसंघामध्ये परळी व आष्टी मतदारसंघाचा समावेश आहे. परळी विधानसभा मतदारसंघामध्ये Dhananjay munde यांनी rajesaheb Deshmukh यांना अगदी चारी मुंड्या चीत करत न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं यश मिळवलं आहे. Dhananjay munde हे महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्याने निवडून आले आहेत अशाही प्रकारचं वृत्त समोर येत आहे. Dhananjay munde यांची लीड बघता त्यांची या मतदारसंघावर किती मजबूत पकड आहे हेच दिसून येत आहे. सुरुवातीपासूनच Dhananjay munde यांना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु या सर्व कारस्थानांना Dhananjay munde हे पुरून उरल्याचे बघायला मिळाले. Dhananjay munde यांची ही विधानसभेची दुसरी टर्म असून त्यांना राज्यात कोणते मंत्रिपद मिळणार याचीही उत्सुकता त्या ठिकाणी लागली आहे. परंतु Dhananjay munde यांनी परळी मतदारसंघावर त्या ठिकाणी घवघवीत यश मिळवून इतिहास रचला आहे, अगदी असंच म्हणावं लागेल. याशिवाय आष्टी या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या Suresh dhas यांनी राष्ट्रवादीच्या मेहबूब शेख व राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या बाळासाहेब आजबे आणि एकूणच अपक्ष असलेल्या bhimrao dhonde यांचा जोरदार धक्का देत त्या ठिकाणी विजय मिळवला आहे. खरं बघायला गेलं तर Suresh dhas यांनी हा अत्यंत अडचणीचा असलेला विजय मोठ्या खुबीने आपल्याकडे वळवल्याचे सांगितले जाते. आष्टीमध्ये जातीय समीकरणे मोठ्या प्रमाणावर चालतात, परंतु pankaja Munde यांची असलेली Suresh dhas यांना साथ आणि शेवटी पंकजांची कडा या ठिकाणी पार पडलेली सभा यामुळे Suresh dhas यांनी या मतदारसंघातून आघाडी घेत त्या ठिकाणी मोठा विजय मिळवल्याचे सांगितले जाते. याशिवाय तिसरा मतदारसंघ म्हणजे गेवराई विधानसभा मतदारसंघ होय. या मतदारसंघातून महायुतीच्या vijaysingh pandit यांचाही मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी विजय झाला आहे. अर्थातच vijaysingh pandit हे गेवराईचे नवे कारभारी असणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या त्या ठिकाणी उमेदवार निवडीच्या प्रक्रियेमध्ये या ठिकाणी चूक झाल्याचे सांगितले गेले. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाची ताकद असतानाही ही जागा शिवसेनेच्या ठाकरे गटाला सुटल्याचे बघायला मिळाले. त्यामुळे या ठिकाणी vijaysingh pandit यांचा विजय ही सोपा झाल्याचे सांगितले गेले. याशिवाय या ठिकाणी अपक्ष असलेला लक्ष्मण पवार व प्रियंका खेडकर यांनीही प्रचंड मते घेतल्याचेही बघायला मिळत आहे. परंतु असं सर्वच काही असतानाही या परिस्थितीमध्ये Dhananjay munde यांच्या नेतृत्वाखाली vijaysingh pandit यांनीही मोठा विजय मिळवला आहे. त्यामुळे vijaysingh pandit यांच्या रूपाने एकूणच Dhananjay munde व अजित पवार यांचे राष्ट्रवादीचे हात बळकट करण्यास त्या ठिकाणी मदत होणार आहे. या व्यतिरिक्त अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या केज मतदारसंघातून अत्यंत अटीतटीच्या आणि चुरशीच्या लढतीमध्ये भाजपच्या Namita mundada यांनी विजय मिळवल्याचे बघायला मिळाले आहे. Namita mundada यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या pruthviraj sathe यांचा पराभव केला आहे. शेवटच्या फेरीपर्यंत साठे व मुंदडा यांच्यामध्ये चुरस रंगल्याचे बघायला मिळाले. विशेष म्हणजे केज हा मतदारसंघावर बीडचे विद्यमान खासदार बजरंग सोनवणे यांनीही प्रचंड जोर लावल्याचे बघायला मिळाले. तरीही विजयासाठी आवश्यक असलेल्या गणितांमध्ये pruthviraj sathe हे काहीसे कमी पडल्याचे सांगितले गेले. परंतु Namita mundada यांनी या ठिकाणी केज विधानसभेच्या माध्यमातून पुन्हा एकदा त्या ठिकाणी विजय मिळवत केज विधानसभेवर निर्विवादपणे त्या ठिकाणी मुंदडा परिवाराचे वर्चस्व आहे हेच दाखवून दिले आहे. यानंतर महत्वाचा असलेल्या मतदारसंघामध्ये Majalgaon vidhansabha मतदारसंघाचा समावेश आहे. या मतदारसंघातून अपक्ष उमेदवारांनी प्रस्थापित उमेदवारांना घाम फोडल्याचे बघायला मिळाले. परंतु असं असतानाही खरी लढत prakash solanke व मोहन जगताप यांच्यातच झाल्याचे निदर्शनास आले आहे. याही लढतीमध्ये अत्यंत चुरशीचा सामना बघायला मिळाला. मोहन जगताप हे सुरुवातीच्या काही फेऱ्यांमध्ये आघाडीवर होते, परंतु असं असतानाही त्या ठिकाणी शेवटच्या टप्प्यात मोहन जगताप यांची लीड तोडत त्या ठिकाणी prakash solanke यांनी बाजी मारल्याचे बघायला मिळाले. खरं बघायला गेलं तर याही मतदारसंघात शरद पवार यांच्याकडून उमेदवार निवडीमध्ये चूक झाल्याचे सांगितले गेले. या मतदारसंघातून ramesh Aadaskar यांना उमेदवारी मिळाली असती तर त्यांनी सहजरित्या विजय मिळवला असता असंही सांगितलं जात आहे. शिवाय आडसकरांचं kaij vidhansabha मतदारसंघावरही त्या ठिकाणी वर्चस्व आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आडसकरांची pruthviraj sathe यांना मदत झाली असती. परंतु ही सर्वच राजकीय गणिते चुकल्यामुळे पुन्हा एकदा माजलगाव मतदारसंघावर सोळंके परिवाराचं वर्चस्व बघायला मिळालं आहे. तर बीडमध्ये Sandeep kshirsagar यांनी महायुतीच्या योगेश क्षीरसागर यांचा पराभव केला आहे. Sandeep kshirsagar यांनी योगेश क्षीरसागर यांची आघाडी तोडत त्या ठिकाणी निसटता विजय मिळवला आहे. बीड या मतदारसंघात कायमच अटीतटीच्या त्या ठिकाणी शर्ती बघायला मिळतात. अगदी 2014 मध्ये विनायक मेटे यांचा निसटता पराभव झाला होता, तर 2019 मध्ये Sandeep kshirsagar यांनी अत्यंत कमी फरकाने विजय मिळवला होता. त्याचीच पुनरावृत्ती आता 2024 मध्ये बघायला मिळत आहे. Sandeep kshirsagar यांनी बीड विधानसभा क्षेत्रातून विजय मिळवत दुसऱ्यांदा आमदारकी पटकावली आहे. हे आहेत बीडचे नवीन 6 आमदार. बीडमधून भाजपच्या 2, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या 3, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचा त्या ठिकाणी एक उमेदवार निवडून आले आहे. त्या ठिकाणी या संदर्भात तुम्हाला काय वाटते हे कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.